पूर आला होत्याचं नव्हतं झालं. शेतकऱ्यांना आर्थिक मदत आज ना उद्या पोहोचेल, पण त्यांना खरी गरज आहे ती मानसिक आधार देण्याची. गेल्या 12 दिवसात शिवार हेल्पलाईनना पूरग्रस्त भागातून 3704 फोन कॉल्स आले. या शेतकऱ्यांच्या मनात आत्महत्या करण्याचे विचार येत आहेत. जगाचा पोशिंदा वाचला तरच आपण वाचणार आहोत आणि त्यामुळे आर्थिक मदतीप्रमाणे शेतकऱ्यांना मानसिक आधाराची सुद्धा गरज आहे.
आता करावं काय सांगा.
नाही, आपण काही ना काहीतरी मार्ग काढू ना दादा. हा,
माझ्या दोन बहिणी आल्यात बघा लग्नाला, त्यांच्या लग्नासाठी माझ्यापाशी रुपया सुद्धा नाही आता सध्या.
बर बर, आम्ही करतो मदत तुम्हाला. हा, बहिणीच्या लग्नांचं काय काळजी करू नका, आम्ही सगळी मदत करतो. आणि आपण विहिरीचं पण काय करता येते ते मार्ग काढू आपण. आणि पीक कर्ज किती आहे तुमचं दादा?
पीक कर्ज माझ्या आईच्या आणि वडिलाच्या नावावर 50-50 हजार रुपये आहे, ते बी माफ झालं नाही सर. काय करावं नेमकं आता तुम्हीच सांगा आता.
बर, हा, नाही आणि पीक विमा तेन काय काढलेला?
पीक विमा काढला ना दादा.
बर बर बर. आता शासकीय मदत पण जेवढी काय जे जाहीर झाले ना ते आता मिळायला सुरुवात झाली आहे. ती पण जी काय मिळेल ती तुम्हाला लवकरच मिळेल. समजा ती पण मिळायला काय अडचण आहे?
तर या संदर्भात शिवार संस्थेचे संस्थापक विनायक हेंगणा यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
शिवार फाउंडेशन संचालित आणि माझा हा तरुण मित्र ते काम करतोय. मी आज हिंदूमध्ये ती बातमी वाचली. किती जणांचे फोन आले शेतकऱ्यांचे?
कालपर्यंत आम्हाला जवळपास 3704 फोन आले 12 दिवसामध्ये.
किती दिवसामध्ये? हं,
आणि आज दिवसभरात जवळपास 358 फोन आलेत. म्हणजे आत्ता 12 वाजलेत दुपारचे.
हं,
तर काल रात्री 12पासून ते सकाळी 7पर्यंत आम्हाला 47 फोन आले आणि आत्ता 358 फोन येत आहेत.
हं, हं. आणि हे 3000 कॉल जे आहेत ते किती दिवसातले?
हे 12 दिवसातले आहेत, मागच्या 24 सप्टेंबरपासूनचे आहेत.
बरं.
काल 5 तारखेपर्यंतचे.
आणि जे फोन करतायत त्यांना साधारणपणे बोलायचं आहे जास्त की आणखी काही भावना आहेत?
मुळात त्यांना हे कुठंतरी मांडायचं आहे, व्यक्त व्हायचं आहे.
हं,
बऱ्याच शेतकऱ्यांना पुढं काय करायचं हेच काय कळत नाहीये.
हं,
कारण पूर्ण सगळी माती कित्येक जणांची निघून गेली आहे, हातात तोंडाचं सगळं पीक निघून गेले आणि पुढं मुलांचं शिक्षण, आरोग्य हे खूप मोठे प्रश्न जाणवत आहेत.
हं,
एक नांदेडचे एक शेतकरी होते सर, त्यांच्या हे सगळं ज्या पद्धतीचं नुकसान झाले सगळं तसंच झाले आणि त्यांच्या घरात 8 वर्षाची मुलगी आहे, त्या मुलगीला शुगर आहे
हं, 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 हं,
आणि ते म्हणले की आम्हाला इन्सुलिन द्यायला पण पैसे नाही आहेत सर.
हं. So sad.
आणि म्हणजे इतके कित्येक असे काय काय प्रश्न आहेत. एक शेतकऱ्यांनी फोन केला, 32 वर्षाचा माणूस, अँजिओप्लास्टी झाली.
हं,
म्हणजे ताणतणावाची परिक्रमा काय होऊ शकते.
हं, हं,
एकाच्या वडिलांनी 1 वर्षापूर्वी आत्ता आत्महत्या केली आहे. तो म्हणतोय दादा माझ्यावर सेम अशी गोष्ट आहे.
हं.
2014ला 1.5 लाख रुपये कर्ज घेतलेलं सावकाराकडं, आज 40 लाख रुपये भरायला लावतोय सावकार.
2 एकरची शेती नावावर करून घेतली सावकारांनी.
हं.
मुलांच्या शिक्षणासाठी तर इतके प्रश्न आहेत की फी भरायला पैसे नाहीत. मुलं इकडून फोन करतायत, मुलींचे प्रश्न, लग्नाच्या संदर्भात लग्न ठरलेली आहेत आणि आज सगळंच गेले, लग्न कशी करायची?
हं. हं.
आणि हा सर पूर्ण भारतीय सणातला जो महत्त्वाचा सण आहे ना दिवाळी, आणि जो पुढच्या 10 दिवसात येऊ पाहतोय, तो शेतकऱ्याला आतून कुठेतरी खोकावतोय, पूर्ण रिकामं करतोय.
हं.
कारण एक शेतकरी असं बोलताना म्हटलं की माझ्या मुलाला 2 फटाके मागितले आणि ती मी देऊ शकलो नाही, तर मी काय केलं?
हं.
एक यवतमाळचा शेतकरी आहे, तो असं सांगतो की मी 41 वर्षाचा आहे आणि माझं लग्न पण झालं नाही आणि मी इतके प्रयत्न केले साहेब, मी 5 वर्ष सातत्यानं करतोय, मला काहीच ह्याच्यात मार्गच निघत नाही, दरवर्षी नुकसान होतंय, या ना त्या कारणानं दरवर्षी काहीतरी होतंय, मी अपयशी आहे, मी माझ्या कुटुंबासाठी काहीच करू शकत नाही, अशी एकूण सगळी साधारण भावना आहे.
हं.
आणि जवळपास 198 तालुक्यातनं आम्हाला फोन आलेत.
हं.
हे 31 जिल्हे पूर्ण झालेत आणि प्रामुख्याने याच्यामध्ये नांदेड, उस्मानाबाद, धाराशिव, लातूर, बीड, यवतमाळ, हिंगोली ह्या भागातून खूप मोठ्या प्रमाणात फोन येतात.
हं. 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 आणि दुर्दैवाने अगदी शेवटच्या टप्प्याला पोचलाय, मला आता आत्महत्याच करायची, असं किती जण म्हणाले?
आत्ता जवळपास आम्हाला ना एक 800पेक्षा जास्त फोन आलेत आणि रात्री 11:30 नंतर फोन येण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे.
बापरे! हं.
म्हणजे कालची रात्र मी 1 मिनिट पण झोपलो नाही, तर मागच्या जवळपास 7 तासामध्ये 47 फोन आले आणि सगळे हाय सुसायडल आहेत.
हं. हं.
मी पहाटे 5 वाजता भारत गणेशपुरेंना फोन करतोय, बऱ्याच ॲक्टरांना फोन करतोय की तुम्ही एकदा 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 1 मिनिट या, शेतकऱ्याशी बोला, तुमचं ऐकून तरी थांबेन.
हं. हं.
कारण धायमाकलून रडतायत, त्यांना ह्याच्यातनं कसं बाहेर पडायचं हेच कळत नाही.
हं.
आणि मुळात अशा सगळ्या परिस्थितीत या सगळ्या शेतकऱ्यांना मदतीची तात्काळ गरज तर आहेच आहे, पण त्याच्या पुढे जाऊन मला असं वाटतं की त्यांचं ऐकून घेणारं, खांदा देणारं कोण आजूबाजूला कोणच नाही.
हं.
कित्येक शेतकरी भर दुपारी रानात जाऊन बोलतायत की हे पोरांच्या पुढे बोलता येत नाही साहेब, हे बायको पुढे सांगता येत नाहीये.
हं.
आपल्याकडं अशी एक पूर्ण टोळी कार्यरत झाली आहे की महाराष्ट्रातले जे ट्रॅक्टर ते घेतलेले शेतकरी आहेत.
ही फार गंभीर गोष्ट आहे आणि मी त्याच्याबद्दल बोलेन, पण त्याच्या आधी ज्यांना कोणाला असं वाटेल की ह्या दाव्यामध्ये तथ्य नाही आहे, तर इथे त्यांची एक स्वतःची एक अशी सिस्टीम आहे ज्या सिस्टीमवरती प्रत्येक कॉल रेकॉर्ड झालेला आहे, बरोबर ना?
बरोबर.
त्यामुळं 800 जण जर गेल्या 12 दिवसामध्ये असं म्हणत असतील की मला आत्महत्या करायची आहे, तर याचा अर्थ राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्याकडे असलेली जिल्हा पातळीवरची जी यंत्रणा आहे ती अधिक कार्यान्वित करण्याची गरज आहे. एक अर्ध्या पाऊण तासामध्ये असे एक 4-5 फोन कॉल तरी मी स्वतः ऐकलेत.
हे करतो, संपर्क करतो.
कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.
चालेल, काळजी.